निर्णय झाला नव्हता एकत्रित एक एक याचा अर्थ काँग्रेस राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या सगळ्यांच्या वतीनं उमेदवार सगळ्याचा आमचा निर्णय झालेला नव्हता माझा इंटरेस्ट नव्हता कारण माझ्या पक्षातली सगळी मत होती आम्हाला एका हाताला निर्णय सफल करावा असं वाटलं त्याला कारण नव्हतं कालची लोकसभेची जी निवडणूक झाली ती आम्ही एक तिघांनी एकत्र लढवली ती एकत्र लढवत असताना जावे त्याच्यात सी सी आय सी सी एम शेतकरी का खर्च हे हो येतात त्यांनी आमच्याकडे काही जागा मागितल्या होतात आणि ते आम्ही देण्याच्या स्थितीत नसतो त्यावेळेला काँग्रेस शिवसेना आणि मी सगळे एकत्र असताना मी आमच्या सरकारनं सांगितलं की आता आपण डाव्या पक्षांना आक्रमित करू शकत नाही पण यानंतर निवडणुका द्यायचे तो विधान परिषदेच्या असतील उद्या महाराष्ट्राच्या असतील तर तिथं आपण कुठे यांना यस करू ते सगळ्यांनी मान्य केलं डाव्या फाशांनी मान्य केलं आम्ही तिघे एकत्र येलो आणि तुम्हाला ठाऊक आहे की आम्हाला यश चांगलं मिळालं माझ्या मनात एक गोष्ट होती की आज संधी आली तर डाव्यांचा कुत्र विचार करावा आणि त्याच्यात नाही

Artık çeşitli stratejiye, çeşitli stratejilerin nasıl bilinir tabii ki. Bazı vekiller sonuç veriyor. Kimin akşam kadar çeşitli, çeşitli, çeşitli sağlayan kimse yok ki. Söz ötesi. Ancak böyle var. आम्ही काय म्हणजे माझं डरीच होतो काँग्रेसकडे जेवढी होत आहेत त्यांनी दोन नंबरचं मत एक नंबरचं मत कोणालाही देतो असं माझं मत होतं निवडून आयला त्यांना शिवीर हवी होती माझी सूचना होती तुम्ही तुमच्या अधिशित काय असेल ती सगळी सांग घ्या एक नंबर आणि दोन नंबर पन्नास टक्के छकाफर द्या पन्नास टक्के शिवसेनेला द्या एक नंबरची गरजेपेक्षा जास्त मतं असल्यामुळं ती ट्रान्सफर होती आणि तेवढी अधिक मतं या दोन नंबरला मिळते आणि दोन नंबरने आपलं पहिलं मत हे सेनेला द्यावं आणि सेनेच्या दोन नंबरने पहिलं मत शेका फायला यावं हे जर केलं असतं तर माझं गणित आहे तिन्ही आले असते यावेळे हे गणित सगळ्यांनाच मान्य असेल असं नाही की मान्य झालं नाही आणि थोडं फासांचा उल्लेख जो तुम्ही केला त्यांना यश मिळू शकलं नाही दुसरं काही करत नाही कुणी कुणाला फसवलं नाही फक्त स्टॅटिजी कशी असावी Я сказал, ничего особенного не осталось. Я, собрался, я собрался.